नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजकालच्या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक पालकाचे हे स्वप्न आहे की आपली मुले जी आहेत ही अगदी पुढे जावीत, या स्पर्धेच्या युगात टिकून राहावीत आणि पुढे चालून यांना छान पंख फुटावे. आणि ज्याप्रमाणे आकाशात पक्षी भरारी घेतो त्याचप्रमाणे आपली पाल्ये देखील या स्पर्धेच्या युगात सर्वात पुढे जावीत, आपले नाव लौकिक करावे व काहीतरी नवीन करून दाखवावे असे प्रत्येक पालकाचे स्वप्न आहे. आणि यासाठी प्रत्येक पालक आपापल्या परीने प्रयत्न करतच असतो. परंतु तरी देखील बऱ्याच वेळेस असे होते, आपण कितीही म्हटले आणि मुलांनी कितीही केले तरी देखील त्यांच्या व्यवस्थित लक्षात राहत नाही, ते करून देखील विसरून जातात. तर लिहिलेले, वाचलेले किंवा सांगितलेले हे व्यवस्थित त्यांच्या लक्षात राहावे यासाठी हा रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तसेच लहान मुलांप्रमाणे मोठ्या व्यक्ती देखील बऱ्याच वेळेस बऱ्याच गोष्टी विसरतात किंवा वाढत्या वयानुसार वयस्कर व्यक्ती देखील लहान मुलांप्रमाणे वागायला लागतात, त्यांना देखील बऱ्याच गोष्टींचा विसर पडायला लागतो. तर लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा उपाय फायदेशीर ठरणार आहे. सर्वांचीच मेमरी यामुळे शार्प होते, बुद्धिमत्ता वाढते, बुद्धी तीक्ष्ण होते व उपाय अगदी जुनाट आणि रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. खूप इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळतो. तर यासाठी येथे मी कोष्टकोळंजन ही पावडर घेतली आहे. ही पावडर आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जाते. अगदी एक छोटा चमचा भरून ही पावडर घ्या. याच पावडरला आपण कोष्टाकली, कोष्टा कळंजी, कोष्टा कुळीज अशा विविध नावांनी देखील ओळखतो. ही पावडर आपल्या एकाग्रता वाढवण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरते. आणि दुसरे म्हणजे ब्राह्मी पावडर. या दोन्ही पावडर मसाल्याच्या पदार्थात देखील वापरले जातात. दोन्ही पावडर समप्रमाणात घेऊन या छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि तिसरा घटक म्हणजे यामध्ये मिक्स व्हायला हवे इतपत यामध्ये मध टाकायचे आहे. साधारण 1 चमचा मधाचा येथे मी वापर करत आहे. हे तीनही पदार्थ स्मरणशक्ती वाढवण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे.
मेमरी इतकी शार्प होते की आपल्याला वाचलेले लिहिलेले अगदी सहजतेने लक्षात राहण्यास यामुळे मदत होते. याप्रमाणे हे छान एकजीव करून घ्या आणि ज्या व्यक्तींची मेमरी शार्प करायची आहे, विसराळूपणा आहे, अशा व्यक्तींनी हे तयार झालेले मिश्रण सकाळी सकाळी उपाशी पोटी ज्याप्रमाणे आपण चॉकलेट वगैरे खातो त्याप्रमाणे चाटून चाटून संपूर्ण हे मिश्रण एका वेळेस खाऊन घ्यायचे आहे. आणि हे खाल्ल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी आपण पिऊ शकतो किंवा माठातील पाणी पिलात तरी देखील चालेल, परंतु हे खाल्ल्यानंतर किमान अर्धा ते एका तासानंतर नाश्ता करायचा आहे. यामुळे बुद्धी तल्लख होते, विसराळूपणा सहजतेने दूर होऊन मेमरी शार्प होण्यास मदत होते. ज्या नसांना कमजोरी आली असेल त्या कमजोर नसा देखील पूर्ववत होण्यास मदत होऊन बुद्धिमत्ता तल्लख होण्यास यामुळे नक्कीच मदत होते. आणि हा उपाय आपल्याला किमान 3 महिने दररोज करायचा आहे, म्हणजे यापासून आपल्याला 100% फायदा होतो. आणि या दोन्ही पावडरचे नाव आपल्याला नवीन वाटत असेल तरी देखील आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात या सहजतेने मिळतात. तसे मी नाव देखील येथे मेन्शन केले आहे. मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.